आजची बैठक ही बरामपूर अंकलेश्वरच्या संदर्भात ठेवलेली होती कारण की हा जो काही महामार्ग बनणारा आहे हा शेतकऱ्यांसाठी बनणारा आहे म्हणून शेतकऱ्यांचं मत घेणं हे अत्यंत गरजेचं होतं म्हणून आज सगळ्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आपल्या अमोल भाऊ आमदार असतील आम्ही असेल सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक घेतली जे शेतकऱ्यांचं म्हणणं असेल त्या अनुषंगाने या रस्त्याचं काम केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षा खडसे मॅडम जो या भागाचे खासदार पण आहे त्यांचे नेतृत्वाखाली त्यांच्या अध्यक्षतेखाली या बैठक पार पडली या बैठकीमध्ये जो संभाव्य जो गावामधून या रस्ता जाणार आहे ते एक ब्राऊन फील्ड रस्ता आहे म्हणजे मोठ्या प्रमाणात जो ऑलरेडी रस्ता आहे त्याला हे त्याचे विस्तारीकरण आहे काय भागामध्ये बायपास व म्हणजे बाकी गोष्टी प्रस्तावित आहे तो जो या रस्त्याचा एक पूर्ण प्रकल्प जो या ठिकाणी म्हणजे राष्ट्रीय महामार्गांनी तयार केलेला आहे त्या रस्तेबद्दल चर्चा भूसंपादनची प्रक्रिया लोकांच्या मनात असलेले प्रश्न त्या सोडवण्यासाठी या ठिकाणी एक फार चांगली बैठक झाली या बैठकीमध्ये आदरणीय मंत्री महोदयांनी आदरणीय आमदार साहेबांनी आणि सगळे विभागाचे अधिकारी त्या बैठकीत उपस्थित होते या बैठकीचे हेतू हे होते की लोकांच्या मनात कुठल्याही प्रकारचे संभ्रम राहू नये की रस्ताची म्हणजे या रस्त्यामध्ये भूसंपादनमध्ये जमिनीची मोबदलं कसा करणार आहे आपले बाकी गोष्टीच्या मोबदलाच्या व्हॅल्युएशन कसं आहे या पूर्ण प्रक्रियाबद्दल या बैठक घेण्यात आली बैठक यासारखे जो बैठक असतो ते जरा म्हणजे म्हणजे ज्या पद्धतीमध्ये बैठक होतो त्याचे तुलनेनी या बैठक फार चांगल्या पद्धतीमध्ये बैठक या बैठकी पार पडली याच्यामध्ये लोकांचे जो सगळे शेतकरी होते त्यांचे कुटुंबाचे लोक होते त्यांनी सगळे प्रश्न जो त्यांच्या मनात होते मी स्वतः मांडून त्या सगळ्या गोष्टी क्लिअर क्लॅरिफाय केलं की नेमकी कसा कसा म्हणजे भूसंपादनची प्रक्रिया असते काय काय गोष्टी असते कसा व्हॅल्युएशन होतो दर कसा ठरवतो प्रक्रियामध्ये काय राहणार आहे आणि अफवा जो कधी कधी पसरतो ज्या भागात भूसंपादन होतं त्या भागात अफवा पसरू नये आणि कुठल्याही व्यक्तींनी अफवा पसरून लोकांच्या मनात गैरसमज करू देऊ नये जसे अफवा पसरते की एक साधारण सरळ रस्ता आहे आणि पु सरळ रस्त्यामध्ये कुठल्याही शेतकरीच्या मनात असे प्रश्न येते की म्हणजे भूमिहीन होणार आहे त्यांचे पूर्ण गट संपादित होणार आहे असा अजिबात नसतं ज्यावेळ रस्ता या रेल्वे यासारखा भूसंपादनची प्रक्रिया पार पडते तर त्या ठिकाणी लिनियर लिनिअर ॲक्वजिशन आपण त्याला म्हणतो की एक एक साधा जो त्याच्या रोडच्या जो बाजूच्या जो कडे आहेत त्याला फक्त आपण संपादित करतो बहुतेक शेतकऱ्यांचे काय गुंठेपर्यंत त्या ठिकाणी जागा त्या ठिकाणी संपादित होतो आणि या पद्धतीमध्ये हा रस्ता च्याबद्दल या ठिकाणी चर्चा करण्यात आला आदरणीय लोकप्रतिनिधीच्या मी खूप खूप आभार व्यक्त करेल की त्यांनी हा महत्त्वपूर्ण बैठकमध्ये त्यांनी या बैठकमध्ये ते उपस्थित होते त्यांनी स्वतःहून म्हटलं की या रस्ता करायचा आहे कसा करायचा आहे जो काही मत असेल याच्यामध्ये लोकांमध्ये वेगळा वेगळा मत असू शकते की असा करा तशा करा काही लोकांच्या मनात असेल की करू नका पण जो बी असेल तो त्या ठिकाणी आदरणीय मंत्री महोदयांनी सूचना दिलेली आहे की त्या त्या तालुक्याचे तहसील कार्यालयामध्ये आपला जो काय मत असेल ते तुम्ही नोंद म्हणजे लेखी स्वरूपात आपण कळवावा कुठल्याही ठिकाणी ज्यावेळेला हायवे होतो आपण स्वतःहून अनुभवलेला आहे की त्या परिसराचा विकास जो आहे ते मोठ्या प्रमाणात होतो त्या त्या परिसरामध्ये फॅक्टरी असेल दुकानगाळे असेल त्या ठिकाणी रस्त्याचे दोनो बाजूला चांगल्या पद्धतीमध्ये विकास आपण बघतोय त्या त्या भागामध्ये असलेले जे जमिनीचे दर आहेत चा त्याच्यामध्ये चांगल्या पद्ध पद्धतीमध्ये वृद्धी होते आणि बाकी सगळ्या गोष्टीच्या त्या भागात विकास होतो तो या गोष्टीबद्दल माझी म्हणजे रस्त्याचं महत्त्व आपल्या सर्वांना सांगण्याची गरज नाही बाकी जो रस्ता सुरक्षा असेल राष्ट्रीय महामार्ग म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये जसं जसे रस्ते पूर्ण झाले आप आकडे स्वतः सांगतोय की अपघाताच्या प्रमाणामध्ये पन्नास टक्केची घट झालेली आहे तो या सगळ्या गोष्टीचा फायदा पण त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे परंतु शेवटी ज्या ज्या व्यक्तींच्या एकही इंच जमीन जात असेल त्यांची भूमिका त्यांची भावना आणि त्यांची त्यांच्या जो काय विचार आहे ते म्हणजे विचारात घेणं गरजेचं आहे आणि आपण पारदर्शक प्रशासन ठेवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे आणि पारदर्शक प्रशासनमध्ये आपण आज स्वतः अनुभवलेलं असेल की कुठलेही प्रश्न असेल जनतेचा प्रश्न असेल प्रत्येकांना विश्वासात घेऊन लोकप्रतिनिधीची भूमिका असते आणि तशाच आपण प्रशासकीय भूमिका पण आहे या पूर्ण पद्धतीमध्ये बिलकुल पारदर्शताप्रमाणे कुठलाही गैरसमज होऊ नये कुठल्याही अफवाच्या कोणी बली पडू नये याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केलेला आहे आणि लोकांनी म्हणजे समजून घेतला ऐकून घेतला काय काय पाच मिनिटमध्ये जरा असं गोंधळचं वातावरण झालं असेल परंतु ते म्हणजे साहजिकी आहे म्हणजे कुठल्याही भूसंपादनची यासारख्या मीटिंगमध्ये ते होतात काय गैरसमज असतो काय प्रश्न असतो लोक एकमेकांमध्ये प्रश्न विचारतात तर ते असा होतो कधी कधी परंतु ते अगदी व्यवस्थित सुमारे दोन अडीच तास या बैठक चालली आणि या बैठकीमध्ये व्यवस्थितपणे पार पडली लोकांनी समजून घेतला ऐकून घेतला प्रेझेंटेशन पाहून घेतला आणि या बैठक व्यवस्थितपणे पार पडली